नमस्कार, जय ओबीसी. नागपूरमध्ये नुकताच ओबीसी महामोर्चा निघालेला आहे आणि ह्या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने स्वयंस्फूर्तीने बंधू भगिनी ओबीसी बांधव उतरलेले आहेत. आणि हा मोर्चा सरकारने जो काळा जी आर काढलेला आहे हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यासाठी, त्या सरकारच्या विरोधात हा एल्गार मोर्चा आहे. अनेक जे टिंगलटवाळी करणारी जी टार्गेट पोरं होती, जी उच्चवर्ण यांची काही कामधंदा न करता ओबीसींवरती सतत टीका करणारे जे टवाळखोर आहेत, ते सांगत होते की दोन हजार लोक आले आणि वडेट्टीवारांनी मोर्चा काढला. तुमचे डोळे खरोखर तुम्हाला नजर असेल, नाहीतर चष्मा लावा, तुमची नजर गेलेली असेल डोल फुट्यानो, तर ओबीसींचा एल्गार बघा. आणि नुकताच नऊ ऑक्टोबरला मुंबईत सुद्धा एकट्या कुणबी समाजाने लाखोच्या संख्येने उतरून एल्गार केलेला आहे आणि हा एल्गार सरकारच्या विरोधात आहे. सरकारने जर हा काळा जी आर घेतला नाही तर येणाऱ्या काळामध्ये राजसत्तेवरून खाली खेचण्याची ताकद ह्या ओबीसी समाजामध्ये आहे, या शेतकऱ्यांमध्ये आहे, कुणब्यांमध्ये आहे. हे सरकारने नेहमी लक्षात ठेवावं. आता आम्ही शांत बसणारे नाहीत. आमच्या हक्क अधिकाराचा जर तुम्ही कोणाला दिला तर आम्ही ते सहन करणार नाही. पहा मोर्चा केवढ्या संख्येने मोर्चा येतो पहा. प्रचंड संख्येने लोक आक्रोश करण्यासाठी, सरकारचा धिक्कार करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत. पाहू शकता. धन्यवाद. विजय.
झाला पाहिजे. ओबीसी जात न्याय. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? विभूषण छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.